नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. बघा, परिस्थिती महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची आणि दक्षिण महाराष्ट्राची येत्या काळामध्ये पावसाची होणार आहे. पण पावसाचं प्रमाण जसं चार आणि सहाला झालंय अशाच प्रकारे आहे, तर काही ठिकाणी ते कमीही राहण्याचा अंदाज आहे. मात्र विदर्भ आणि खानदेशला जी पावसाची आपण कमतरता सांगितली आहे ती जैसे ते तैसेच राहणार आहे. त्यामुळे पिकांचं पाणी बंद करणं किंवा पेरण्या थांबवणं या बुलढाणा जिल्ह्याला, त्यानंतर खानदेशला ते चुकीचं ठरेल. त्यामुळे त्यांच्या भागात मी पहिलेही सांगितले, आताही सांगतोय की आता बघा थोडीफार तरी रिक्षा आपल्याला घ्यावीच लागणार आहे. दहा पाच टक्के भागातल्या पावसामुळे शंभर टक्के किंवा नव्वद टक्के भागांनी थांबलेलं चुकीचं ठरेल. आता महाराष्ट्राच्या दोन अवस्था झालेल्या आहेत. आता एक तर पुढचा पाऊस येणार आहे तो आहे सोलापूर, सांगली, धाराशिव, नांदेड पट्टा, त्यामध्ये थोडाफार जालन्याचा बराचसा भाग, म्हणजे चार आणि सहा सारखं वातावरण, परभणी पट्टा, त्यानंतर अहिल्यादेवीनगर वगैरे परिसर. आता याच्यामधला एक प्लस पॉईंट सांगतो म्हणजे तुम्हाला संपूर्ण अंदाज समजून जाईल. पहिल्या वेळेस काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे, त्यात हे प्रकार स्पष्टपणे कमी प्रमाणात आहेत, म्हणजे सगळ्याच ठिकाणी नाहीये आणि त्याच भागाला होतील असं सुद्धा याच्यामध्ये काही नाहीये. यामध्ये पेंडवलता, काही नांदेडच्या भागामध्ये चांदणभरी किंवा वाहुनी पावसाची नोंद होईल आणि ती टक्केवारी सुद्धा घसरणीमध्ये आहे. आता अंदाजाकडे वळण्यापूर्वी आपण पेरणीचा सल्ला अशा प्रकारे देऊ शकतो. आता बघा, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणचं वापसा व्हायला तर सुरुवात झाली आहे, काही ठिकाणी अजूनही आठ दिवस वापसा होत नाही. तर ज्यांच्या आठ दिवस वापसा होत नाही त्यांना तर खरं तर पेरायचा संधीच मिळत नाही. पण काही जणांचं शेत असं झालंय, पहिलं ओलं होतं, त्यात पाळी वगैरे घालून ते आता कोरडं पण व्हायला लागले आहे, ती बी ओल उठून चालली आहे. तर अशा शेतकऱ्यांनी ज्वारी पेरणीची रिस्क घेऊ शकता. आणि थंडी सध्या चांगलीच नाहीये, जी संधी सकाळ आणि सकाळ थंडी सकाळ आणि संध्याकाळी आपण सांगितले, त्यामुळे ही थंडीचं वातावरण आता पुन्हा एकदा पंधरा सोळाच्या आभाळामुळे गरमीचं होणार आहे. त्यामुळे हरभऱ्यासाठी पोषक परिस्थिती मराठवाड्याची एरवी नाही आहे आणि पश्चिम पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याची तसेच विदर्भाची व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे हरभरा पेरणीसाठी पोषक वातावरण नाही आहे, त्यामुळे त्या वातावरणामुळे सुद्धा आपण थांबलेलं बरं आहे आणि हा एक झटका जाऊन द्यावा मला असं सुद्धा वाटतं आहे. त्यामुळे मराठवाड्याकरांनी आणि पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सध्या एवढा सोळा तारखेचा आणि सतरा तारखेचा वातावरणाचा जो काही प्रभाव आहे त्याने तर खरं तर फायदा काहीच नाही होणार. म्हणजे त्याचा जोर जो आहे, त्याचा मुसळधार जो पण आहे तो पूर्णपणे दक्षिण एरियामध्ये कोल्हापूर, सांगली, धाराशिव पट्टा, त्यानंतर बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी, त्यानंतर अहिल्यानगरमध्ये चार दोन ठिकाणी मागच्या वेळेस झाला तसेच त्या भागामध्ये काही ठिकाणी बदलून तो होईल आणि सरळ सरळ नांदेड वगैरे लातूर आहेच. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत. आता वळूयात मेन म्हणजे सविस्तर अंदाज सांगण्यामध्ये. तर बघा, खानदेश जिल्हा, खानदेशचे जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा यांना ह्या पावसाचा कुठल्याच प्रकारचा अलर्ट नाही आहे. फक्त इथे स्थानिक वातावरणाचा जसं काही पडला मागच्या वेळेस साखळी वगैरे अशा भागांमध्ये तुरळक ठिकाणी पडेल, पण याचा कांदा रोपांवरती किंवा कुठल्या पेरणीवरती मोठा इफेक्ट नाही आहे. जसं आपण म्हणतोय की अतिवृष्टी होईल वगैरे असा काही नाही आहे. त्यानंतर विदर्भाचं सांगायचं झालं तर भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर इकडे देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्यातले सर्व तालुके, त्यानंतर अकोला वगैरे या भागामध्ये वातावरण खूप बनणार आहे. वातावरण पावसाचं बनणार आहे, पण पावसाच्या वातावरणाला वारे जे आहेत हे वारे टिकू देणार नाही. त्यामुळे कुठे पेंडवलता तर कुठे चांदणबरी जरी पडला तर एवढाही चांदणबरी नाही आहे. त्या ठिकाणी जमीन कोरड आहे, तो पेंडवटच्या लेवलमध्ये बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या एरियामध्ये होऊ शकतो. त्यानंतर वाशिमनंतर जे काही यवतमाळ पट्टा आहे, नांदेड पट्टा आहे आणि हिंगोली पट्टा आहे या भागात दोन दिवसाची मजल आहे. वीस तारखेच्या आतमध्ये जी काही मजल येते सोळा आणि सतराला, ही एक किंवा दोन दिवस, ह्या एक दोन दिवसामध्ये ज्यांना पडेल त्यांना पडेल आणि तो ज्यांना सोडेल त्यांना तो सोडतच राहील. हा झाला वीस तारखेच्या शेड्यूलचा, जे मराठवाडा आणि बीड वगैरे आपण भागाची, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्र या भागांना सेम कंडिशनमध्ये आहे. याची मजल नाशिकपर्यंत जाईल अशी सुद्धा तत्वता याच्यामध्ये रडारनुसार सिस्टमनुसार अशी तिथल्या भागाची सिस्टम नाही आहे. त्यामुळे त्या भागामध्ये आपण मागे जसं सांगितलंय सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होईल तशा पद्धतीने तिथे होते. कांदा रोपं टाकायला मी सल्ला दिलेला आहे, त्या सल्ल्याला कुठेही तुम्हाला गालबोट लागणार नाही. आणि एक विनंती आहे, नव्वद टक्के भागांना तर धोकाच नाही आणि दहा टक्के भागांना झालं तर ती रिक्षा आहेच, पण दहा टक्के भागसुद्धा याच्यामध्ये सुरक्षित राहतील. असं काही याच्यामध्ये एवढा वाहुणे किंवा वाहुणे सगळं खराब होईल वगैरे असं काही नाही. अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला जे काही सल्ले दिले होते की कांदा रोप तुम्ही वापसा होताच टाका, म्हणजे अठ्ठावीस नंतर तुम्ही सहा सात तारखेच्या हिशोबामध्ये कांदा रोपं टाकायला सुरुवात केली, ती आता उगतील सुद्धा, पण त्याला हा धोका आणि हा अलर्ट मोठा नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. आणि एकंदरीत परिस्थिती सांगायची म्हटलं, हा जो काही टफ एरिया बनतोय हा मराठवाड्यातनं आणि दक्षिण महाराष्ट्रातनं जातोय. विदर्भातही त्याचे पडसाद उमटत असतात, पेंडवणी पक्षा, शितोडे, पत्रावून पाणी वगैरे किंवा नुसतं ढगाळ राहणं असे विदर्भाच्या सर्व जिल्ह्याच्या आणि खानदेशची जरी त्याच्यामध्ये पार्श्वभूमी जरी असली पण मराठवाड्यातनं ही टफ लाईन जाते आहे आणि त्याचा कल पूर्णपणे दक्षिण भागाकडनं आहे. म्हणजे जालन्याच्या दक्षिण, संभाजीनगरच्याही दक्षिण, अहिल्यानगरच्याही दक्षिण असा त्याचा ट्रॅक आहे. पण तो जालन्यामध्येही घेणार आहे, अहिल्यानगरलाही घेणार आहे, त्यानंतर हिंगोलीला घेणार आहे. मग त्याच्यामध्ये घेण्याची पद्धतसुद्धा वीस भाग वीस टक्के भाग घेणं, ऐंशी टक्के भाग सोडणं, इकडे जे काय आपण नांदेड पट्टा म्हणतोय इथे साठ टक्के भाग येणं, चाळीस टक्के भागांना कमी अधिक प्रमाणात पडलं म्हणजे पाच सहा तारखेसारखं याची मजल आहे. अशाच प्रकारे धाराशिव, अशाच प्रकारे कोल्हापूर मात्र व्याप्तीच्या बाबतीत जास्त आहे, सोलापूर सुद्धा व्याप्तीच्या बाबतीत जास्त आहे आणि थोडाफार कडाष्टी आणि सो इकडे पुणे परिसर कमी अधिक प्रमाणात आहे. पण ह्या दोन गोष्टीतून एवढं शिकायला मिळते की इथून पुढे जे वातावरण आहे ते धरसोडीचं असतं. तुम्हाला मी मागेही सांगितलंय, आताही परत सांगतोय की त्या दिवशी सांगितलं तो शब्द माझा कायम आहे की परतीचा मान्सून गेलेला आहे, पण परतीच्या मान्सून नसत नंतर जसे पाऊस बनतात दिवाळीच्या पिरियडमध्ये आणि पुढे सुद्धा नोव्हेंबरमध्ये सुद्धा आहे, त्याचाही रिपोर्ट काढेन. तर अशा प्रकारचे हे पाऊस बनत जाईल. तुम्हाला मी मागेही सांगितले, आताही सांगतोय की बावीस ऑक्टोबरपासून पुढे चांगली थंडी पडायला सुरुवात होईल, पण बावीस ऑक्टोबरच्या वेळेसच वातावरण पुन्हा सायक्लॉनिक सिस्टमचं आणि चक्रीवादळाचं येते, त्याचा सगळ्यात जास्त प्रभाव तमिळनाडू आणि कर्नाटक असल्यामुळे परत सोळा तारखेनंतर चार पाच दिवस विश्रांती कमी अधिक प्रमाणामध्ये घेत तो परत चोवीस पंचवीसच्या आसपास वातावरण पुन्हा दक्षिण महाराष्ट्राला परेशान करणार आहे. पण आता इथून पुढे त्या आभाळाकडे पाहून, त्या ढगाकडे पाहून जर आपण पेरणी थांबवली तर असं वातावरण प्रत्येक पंधरा दिवसाला वीस दिवसाला होतंय. आणि एक सरळ सरळ मी शेती करतोय म्हणून तुम्हाला हा गोष्ट सांगायलाच पाहिजे की मित्रांनो, हवामान अंदाज आणि हवामानाच्या सिस्टमवरती जर आपण भरोशावर जर बसलो तर आपली पेरणी होणारच नाहीये. ठीक आहे, कारण की प्रत्येक गाव खेड्याला आणि प्रत्येक शेतकऱ्याला फोन लावून सांगणं, प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या गावचा अंदाज चेक करून सांगणं, यामध्ये अख्खा दिवस जाईल आणि ही सगळी सिस्टम सांगेपर्यंत तुमच्या पेरण्याही आटोपतील. त्यामुळे मग याच्यामधनं काय बोध घ्यायचा आणि याच्यामधनं आपण काय निर्णय घ्यायचा, तो निर्णय तुम्हाला सांगतोय की विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या तरी हरकत नाहीये. याच्यामध्ये हे विदर्भाच्या आणि खानदेशच्या शेतकऱ्यांना सल्ला असेल. मग आता मराठवाड्यातल्या आणि हिंगोली असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, तुम्हीही ज्वारीच्या पेरण्या केल्या तरी काहीही हरकत नाही. एखाद दोन एकरमध्ये नुकसान झालं ती वेगळी गोष्ट असेल, पण ह्याची सिस्टम वीस टक्क्याच्याही आतमध्ये येऊ शकते, कारण की वाऱ्याचा जोर जास्त आहे. दक्षिण सोलापूर, सोलापूर, लातूर वगैरे परिसरांनी थोडं थांबलं तर चालेल सोळा तारखेपर्यंत, नंतरच्या अंदाजामध्ये तुम्हाला सगळी माहिती देण्यात येईल. पण एक फक्त सोलापूर, धाराशिव आणि जे काही परिसर दक्षिण महाराष्ट्राकडे येते, कारण की तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये मान्सून अजूनही आहे, त्यामुळे त्या भागाचे इफेक्ट तुमच्या तालुक्यांना, तुमच्या जिल्ह्यांना पडतायत बाउंड्री लगतच्या, त्यामुळे कोल्हापूरसह सोलापूरने एक दोन दिवस अजूनही थांबलं तर चालेल. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न. जय शिवराय.